नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ गोट फार्म या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच जणांचा असा विषय असतो की शेळीपालन सुरुवात करायची तर त्यामध्ये परवडतंय का? सगळ्यात पहिला प्रश्न हा आहे, ज्याच्याकडे एक पण शेळी नाही त्याला पहिले सुरू करायच्या आधी हा प्रश्न आहे की शेळीपालन खरंच परवडतंय का? आणि काय होतं, यूट्यूबला वगैरे भरपूर मुलाखती असतात, भरपूर व्हिडिओ राहतात, त्याच्यामध्ये उत्पन्न असतं, एवढं उत्पन्न तेवढं उत्पन्न, मग ते बघून काही जण सुरुवात करतात आणि ते लगेच सुरू केल्या केल्या त्याला वाटतं मला उत्पन्न भेटावं, तर ते एवढं सोपं नसतं. कारण ज्याचे व्हिडिओ आहेत किंवा ज्याच्या शेडवर जाऊन तुम्ही बघताय तर त्याची त्या मागची मेहनत खूप असते, बऱ्याच दिवस त्यांनी त्याच्यामध्ये काम केलं असतं. आपण लगेच सुरुवात केली म्हणजे आपलं एवढं उत्पन्न पाहिजे तर असा मुळीच नाही. आणि शेळीपालन हा व्यवसाय सध्या खूप चांगला झालेला आहे. आपण पाठीमागं पण पाठीमागच्या पण व्हिडिओ टाकले आपण. आज खूप चांगल्या वर्गातले लोक म्हणजे नोकर टॉप जर इतर जातीमध्ये म्हणलं, जे आपलं पारंपरिक शेळीपालन होतं गावरान फिरस्तं, त्याच्यामधून बदल करून आता जे आधुनिक पद्धतीने बंदिस्त शेळीपालन ज्या करतायत लोक, आणि आपल्या गावरांमध्ये बंदिस्त शेळीपालनाला म्हणावं असं वजन वाढ भेटत नाही आणि तिचे तेवढे पैसे होत नाहीत, त्यामुळं आपण इतर जातीमध्ये वळतोय. त्यामध्ये सध्या जर महाराष्ट्रात म्हणलं तर प्रामुख्याने सगळ्यात जास्त आवडीची जर शेळी कुठली असेल तर ती आहे आपली गावरान शेळीनंतर बिटल शेळी. हे बिटल आता बोरमध्ये वगैरे पण भरपूर लोकांनी केलं होतं. आता आपण मला तर काय बोरचा अनुभव नाही, परंतु आपल्याला ती शेळी पसंत नाही किंवा बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की विक्रीला प्रॉब्लेम आहे, परंतु बिटल शेळी ही दिसायला सुंदर आहे आणि आपल्या इकडं महाराष्ट्रामध्ये जास्त करून काळ्या कलरला खूप मागणी असते. आपली गावरान जरी शेळी असेल तर बघा तुम्ही बाजारामध्ये काळ्या कलरची शेळी लवकर विक्री होते. ती एक आपल्या शेतकऱ्यांची म्हणजे ते काळ्या कलरकड एक ओढ आहे, आपल्याला ती एक पसंती आहे आपली सगळ्यांची. त्यामध्ये आपल्याला सगळ्यात चांगली जर सध्या कुठली शेळी असेल तर बिटल शेळी. त्यामध्ये पण काय होतं आहे, आपण घेताना क्वालिटीमध्ये फसतोय. त्यामुळं मित्रांनो मी पाठीमागच्या पण व्हिडिओमध्ये वारंवार सांगितलेलं आहे, घेताना पूर्ण त्या गोष्टीचा अभ्यास करा. जर तुम्हाला त्याचं ज्ञान नसेल पूर्ण तर तुम्ही चार सहा शेड फिरा, जरी तुम्हाला नाही कळलं तर तुम्ही कोणाचा तरी सल्ला घ्या चांगल्या माणसाचा, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. उगाच कोणाचा पण सल्ला घेऊ नका. आणि शक्यतो तुम्ही स्वतः शेड फिरा, एक दोन चार शेड बघितल्यानंतर आपल्याला क्वालिटी काय असते लक्षात येतं, भाऊ इथं कसं कशी होती, दुसऱ्या शेडवर कशी आहे, आपण तिसऱ्या ठिकाणी गेल्यावर कशी भेटली, म्हणजे ज्याच्या ज्याच्यातून आपल्याला क्वालिटी काय आहे हे लक्षात येईल आणि नंतर खरेदी करा. कारण याच्यामध्ये कसं होतं, आपण गावरांमध्ये जर शेळी घेतली तर हजार दोन हजार तीन हजार रुपये तोटा होऊ शकतो, त्याच्यामध्ये एवढा लॉस नाही. पण बिटलमध्ये दहा दहा वीस वीस हजार रुपये एका शेळीमध्ये लॉस होऊ शकतो जर आपण खरेदी व्यवस्थित केली नाही तर. आणि काय होतं, आपण एक आवडीने आपण बिटल शेळी खरेदी करतो, जर क्वालिटी व्यवस्थित खरेदी केली नाही, आपण एक वर्ष दोन वर्ष सांभाळतो, आपण काय ते कोणाला दाखवत नाहीत. नंतर तिचे पिल्लं झाल्यानंतर ज्यावेळेस विक्रीची वेळ येते आपल्याला त्याच्याकडून एक अपेक्षा असते की लोक आज वीस पंचवीस तीस हजार रुपयांनी पिल्लं विक्री करतायत तर आपल्याला किमान पंधरा वीस हजार रुपये तरी त्या पिल्लाचे भेटावं अशी एक अपेक्षा असते.
आणि त्यावेळेस ते पिल्लू त्या किमतीला विकत नाही. मग आपण म्हणतो बीटल शेळीला विकायला मार्केटला खूप अडचण आहे. तर तसं काही अडचण आहे हे असे बऱ्याच जणांचे प्रश्न आहेत सध्या आणि बऱ्याच जणांचे विषय आहेत. मला भरपूर जणांचे व्हिडिओ येतात, हे असे आमच्या बीटल शेळ्या आहेत, हे असे करडे आहेत, तर हे विकत नाही आहेत, तर काय करायला पाहिजे किंवा याला खरंच विक्रीला अडचण आहे का बुवा. मग ज्यावेळेस आपण ते व्हिडिओ पाहतोय त्यावेळेस ते लक्षात येतं आहे की बुवा यांनी खरेदीच अशी कशी केलेली की याला क्वालिटी नाही आहे, त्यामुळे हे विकत नाही. त्यामुळं मी वारंवार सांगतोय, खूप काळजीपूर्वक शेळ्यांची चॉईस करा आणि बऱ्याच शेडवर फिरा, त्यावेळेस तुमच्या क्वालिटी काय हे लक्षात येणार आहे. कारण सध्या महाराष्ट्रामध्ये खूप लोकं फसतायत आणि जे लोकं फसतायत ते एकदा फसले की ते किमान दहा लोकांना सांगणार आहेत, म्हणजे त्यांचं शेळीपालन वर्ष सहा महिन्यात बंद पडणार आहे आणि त्यांच्यामुळं अजून दहा लोकं करणार नाही आहेत. तर त्यामुळं मित्रांनो क्वालिटी खूप काळजीपूर्वक घ्या. आता विषय राहिला, जर तुम्ही बीटल शेळीपालन करत असाल तर उत्पन्न किती भेटतं तुम्हाला. आता बऱ्याच जणांचा प्रश्न हाच आहे, मी पहिलं पण म्हणलो होतो की उत्पन्न किती भेटतंय. मित्रांनो व्हिडिओ थोडासा मोठा होईल, पूर्ण व्हिडिओ पहा, कुठे स्किप करू नका. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि कमेंट करत जा आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो जे बीटल शेळी तुम्ही जर चांगल्या क्वालिटीमध्ये खरेदी केली, शक्यतो पाठीपासून खरेदी करा, चांगल्या क्वालिटीमध्ये जर खरेदी केली तर एक शेळी आपल्याला चौदा ते पंधरा महिन्यामध्ये दोन वेतं देते बघा. आणि शक्यतो बऱ्याच जणांचा समज आहे की बीटल शेळी एक करडू देते, तर माझ्याकडं पंच्याण्णव टक्के रिझल्ट हा दोन कार्डाचा आहे, एखादी तीन पण आहेत आणि एखादी एक करडू पण आहे, पण शक्यतो दोन कार्डाचा रिझल्ट आहे पहिल्या रुपाठीला देखील. तर आपण चौदा पंधरा महिन्यामध्ये चार पिल्लं जर पकडले, आपण एक पिल्लू कमी धरू, एका वेताला दोन झाले, एका वेताला एक झालं, चौदा ते पंधरा महिन्यामध्ये दोन पिल्लं जरी म्हटलं, तीन पिल्लं जरी म्हटलं तरी सरासरी लोकांचं खूप जातं आहे पंचवीस तीस हजार आणि तुमचं वीस हजार आणि बिटलचं चांगल्या क्वालिटीचं पिल्लू जायला काही हरकत नाही माझ्या मते. नवीन शेळी पालकाचं काही हरकत नाही वीस हजार रुपयाला पिल्लू जायला. जर कोणाला वाटत असेल वीस हजाराला नाही जाणार बाबा, खूप जास्त रेट होतोय, तर मित्रांनो प्लीज बिटलमध्ये उतरू नका, आपलं सरळ गावरान शेळी पालन करा, पाच सहा हजार रुपयाला पिल्लू विका, खुश राहा. कारण याला खर्च आहे, बंदिस्तामध्ये तुमचा शेडवरचा खर्च आहे, यांना खुराक आहे, यांना मेडिसिन आहे, यांना चारा आहे, जागेवर सगळं आणून घालायचं. तुमचं क्षेत्र गुंतणार आहे, जरी घरचा चारा असेल तर एकर भर वावर याला गुंततंय, दहा गुंठे वीस गुंठे जी तुम्ही क्वांटिटी ठेवता त्यानुसार, त्यामुळे याला खर्च असतो. आणि खर्च म्हणलं की मग आपल्याला त्या पटीत उत्पन्न भेटलं पाहिजे, नाहीतर मग खर्च जास्त होतोय आणि उत्पन्न कमी भेटतंय, मग हळूहळू व्यवसाय बंद पडतो. आज जी दुधाची अवस्था आहे, दुधाला रेट नाही आहेत, खर्च भरपूर आहे, त्यामुळे आज दूध दूध धंदे बंद पडायची बारी आली. मी स्वतः दूध धंदा केलेला आहे मित्रांनो, त्यामुळं चांगल्या क्वालिटीत जर तुम्ही शेळ्या असतील तर तुमचं वीस हजार रुपयाला जायला पिल्लू हरकत नाही आहे. तीन पिल्लं तुम्ही चौदा पंधरा महिन्यामध्ये जरी पकडले तर साठ हजार रुपये होतात पहा, तीन पिल्लाचे वीस हजार रुपयाने. दहा हजार शेळ्या असतील तर किती झाले? सहा लाख रुपये. असा हिशोब पण करू नका, कारण काय होत असतं याच्यामध्ये काही अपवाद असतात. एखादं पिल्लू मरतंय, तुमच्या एखाद्या वेळेस एखादी शेळी एक्सपायर होईल, एखादी शेळी गाभडन, ह्या अडचणी भरपूर असतात. आणि मग त्या अडचणी आपण पहिल्या डोक्यात घेतल्या पाहिजे की आपण व्यवसाय करतो याच्यामध्ये या अडचणी येणार आहेत, मग त्या सहन करण्याची पण आपल्यात ताकद पाहिजे. मग एखादी शेळी जर घाबरली तर आपण लई घाबरून जायचं नाही. एखादं पिल्लू काही कारणास्तव मेलं आहे, घाबरायचं नाही. एखाद्या शेळीला काही होऊन घाबरायचं नाही. आपण तेवढा सस्पेन्स ठेवायचा. असं काय कंटिन्यू होत नसतं. माझ्या संग सुद्धा वैयक्तिक झालं आहे आणि जो मला अनुभव आला आहे त्यामुळेच मी हे व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय. माझी पण एक शेळी आणली आणि एक दोन दिवसामध्ये मेली होती सुरुवातीला. मग लगेच जर खचून गेलो असतं तर आपण हा एवढं साम्राज्य आज तयार झालंच नसतं. त्यामुळे मित्रांनो अशा अडचणी पण येत असतात. सरासरी तुम्हाला एका शेळीपासून जर वार्षिक वार्षिक म्हणजे शेळीपालनचं वर्ष आहे चौदा ते पंधरा महिन्याचं असतं. आपण ते पिल्लं विक्री सगळं सगळे महिने पकडले, दीड वर्ष जरी वर्ष पकडलं, दीड वर्षामध्ये एका शेळीपासून तुम्हाला साठ हजार रुपये भेटतात. तिचा मेडिसिन, चारा, खुराक हे सगळं एक दहा हजार रुपये तिला खर्च पकडा, कारण एका शेळ्याच्यापेक्षा जास्त तर काय खर्च येणार नाही दहा हजारापेक्षा. आणि तुम्ही अजून पाच हजार एक्स्ट्रा पकडा, पंधरा हजार खर्च पकडा शेळीचा वर्षाचा, तरी पण एका शेळीपासून तुम्हाला चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपये निव्वळ शिल्लक राहतात. मग एका शेळीपासून जर चाळीस हजार रुपये जरी भेटले तुम्हाला तर दहा शेळ्यापासून चार लाख रुपये भेटतात. पन्नास हजार रुपये त्याच्यामध्ये अजून कमी पकडा, दहा शेळ्यापासून तुम्हाला साडेतीन लाखाचं उत्पन्न घ्या. तर दहा शेळ्यापासून जर तुम्हाला साडेतीन लाख रुपये भेटत असतील तर तुम्ही सांगा दहा शेळ्यांना तुम्हाला किती रांगवतावं लागणार आहे साडेतीन लाख उत्पन्न कमवायला? दहा शेळ्यांचं माझ्या मते एक दहा गुंठे जरी तुमचं जर चाऱ्याचं नियोजन व्यवस्थित असेल, दहा गुंठे हिरवा चारा, तरी पण दहा शेळ्यांचं त्याच्या पिल्लाचं भागतंय आणि बाकी तुम्ही सुका चारा बाहेरून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने जरी चारा नियोजन गेली, अशा पद्धतीने जर तुम्ही व्यवस्थापन केलं, चाऱ्याचे व्यवस्थापन काटेकोरपणे चाऱ्याचे व्यवस्थापन असेल तर दहा गुंठ्यामध्ये दहा शेळ्या हे आरामशी भागतायत. फक्त वाळा चारा तुम्हाला बाहेरून घ्यावा लागेल. मग जर तुम्हाला दहा गुंठे आणि त्यांना शेडला वगैरे सगळा जरी जागा पकडली तुम्ही तर पंधरा ते वीस गुंठ्यामध्ये जर तुम्हाला तीन साडेतीन आणि वीस गुंठे क्षेत्र पकडा तुम्ही चाऱ्याला, दहा गुंठे म्हणतोय मी, तुम्ही एक्स्ट्रा करा थोडा चारा, कधी कमी निघतोय कमी जादा निघतोय. अर्धा एकर जरी चारा केला तर अर्ध्या एकरामध्ये तुम्हाला तीन ते साडेतीन लाख रुपये असं काय उत्पन्न भेटणार आहे. आणि दहा शेळ्याला तुम्हाला काय गरज आहे जास्त माणसं ठेवायची, एक माणूस हँडल करू शकतो. आपण स्वतः जरी असेल तर दहा शेळ्यांचं काम चांगल्या पद्धतीने करू शकतो. म्हणजे टोटल जरी बघितलं, टोटल खर्च काय ते मेडिसिन असतील, कधी काही आजार असेल. आता शेळ्यांना आजार काय असतात जास्त करून मित्रांनो, कधी कधी ताप येणं, वातावरण चेंज झालं, कधी कधी काही खाण्यात गेलं जुलाब होणं, हे आजार असतात शेळ्यांना. शेळ्यांना काय असे दुसरे आजार नसतात. आणि लसीकरणाला जास्त खर्च नसतो. तुम्ही लसीकरण आणि जे नवीन लोक आहेत त्यांना जर लसीकरण म्हणलं का त्यांना खूप खर्च वाटतो, त्यांना वाटतं अरे लसीकरण म्हणजे खूप खर्च असेल, पण खर्च नसतो, दोन पाच रुपये खर्च असतो एका लसीमागं. त्यामुळं तो खर्चाचा काय विषय नाही आहे. बाकी खुराक वगैरे सगळा जरी खर्च पकडला तर शेळीला असा काय गाई म्हशीसारखा खूप खुराक लागत नाही आहे.
तर माझ्या म- मला जो माझा वैयक्तिक हे आहे, तर एका शेळीपासून तुम्हाला वर्षाला म्हणजे दीड वर्षामध्ये एक चाळीस ते पन्नास हजार रुपये भेटत आहेत. खर्च अर्थ जाता चाळीस पंचेचाळीस पन्नास हजार रुपयापर्यंत उत्पन्न होतं आहे. तर दहा शेळ्यापासून म्हणजे तुम्ही दहा वीस शेळ्या जशी क्वांटिटी ठेवता ना त्यानुसार तुमचं हे होणार आहे. आणि असं नाही दहा शेळ्यापासून तीन लाख भेटताय म्हणजे वीस शेळ्या तीस शेळ्यापासून एवढे भेटतील, तर एकदम असं एवढ्यापर्यंत पण जाऊ नका. खूप अनुभव पाहिजे त्याला. जे पन्नास पन्नास शेळ्या सांभाळतात त्यांना माहिती आहे शेळ्या सांभाळायला काय लागतं आहे. आज बरेचसे फार्म बघितलेत मी, बिटलमध्ये तर मला पन्नास शेळ्याचा फार्म अजून दिसलेला नाही. एखादा अपवाद असेल किंवा जे असतील जास्त तर ते ब्रिडिंगमध्ये करत नाहीत, हे पण ते तितकंच खरं आहे. म्हणजे आपण स्वतः घरच्या शेळ्या तयार करून त्यांची पिल्लं विकत नाहीत एवढ्या क्वांटिटीमध्ये. जर कोणी आणून विकत असतील, भले शंभर दोनशे आणून लगेच विकत असतील, त्याचा विषय वेगळा आहे. परंतु स्वतः घरी पन्नास शेळ्या शंभर शेळ्या कोणाच्याही नाहीत बिटलच्या, कारण तेवढ्या शेळ्याचं पिल्लं त्यांचं संगोपन ते खूप म्हणजे अवघड होत जात आहे. त्याला माणूसबळ आहे, त्याला चाऱ्याचं व्यवस्थापन आहे. तर आपण एक वीस शेळ्यापर्यंत एकदम सर्वसामान्य एक एकटा माणूस म्हणजे एक जोडपं एक नवरा बायको जर असतील तर वीस शेळ्या तुम्ही एकदम आरामशी सांभाळू शकता, कुठल्याही प्रकारचा काही प्रॉब्लेम नाही. आणि वीस शेळ्यापासून तुम्ही वार्षिक सात ते आठ लाख रुपयापर्यंत म्हणजे दीड वर्षामध्ये शेळीपालनचं जे वर्ष असतं ते अठरा महिने पकडा पिल्लं विक्री सगट, तर अठरा महिन्यामध्ये वीस शेळ्या जर असतील तर सात आठ लाखापर्यंत उत्पन्न एकदम डोळे झाकून भेटतं त्याच्यामध्ये. परंतु त्याला लगेच भेटतंय म्हणजे नुसत्या शेळ्या आणल्या आणि भेटणार असं नाही, त्याच्यामध्ये तुम्हाला तेवढी कष्ट पण करावं लागणार आहेत. बिना कष्टाचं तर काहीच नाही, कष्ट केले तर त्यामध्ये तुम्हाला उत्पन्न आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला कमेंट करा आणि एक दोन वळी लिहून पाठवा व्हिडिओ कसा वाटतोय. धन्यवाद मित्रांनो.